गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मुंबई झोन कस्टम विभागाचे काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचे माफियांच्या टोळीशी आर्थिक लागेबांधे, देशाला घुसखोरीचा धोका, सागरी सुरक्षेतेची एैसी की तैसी. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रेवदंडा बंदरावर सीमा शुल्क विभागाने सोमवारी पहाटे दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी केलेल्या कारवाईतच 5 डिझेलचे टँकर आणि 2 मासेमारी बोटी जप्त केल्याने डिझेल तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यास भाग पाडले गेले आहे. सीमा शुल्कचे आयुक्त अतुल हांडा यांच्या नेतृत्वाखाली सह आयुक्त मनीष कुमार यादव यांच्या मार्गदर्शनाखाली अभिनव सिंग (AC), Abhijit Bachchan (S), Manoj Singh (admin) आणि योगेश कार्ला (ॲडमिन) यांच्याद्वारे 80 टन डिझेल चोरीचा माल ताब्यात घेतले गेले. इस्त्यान शेख व त्याचे पार्टनर कुंदन म्हात्रे, समित पारंगे, प्रवीण आवटे व समर्थ प्रशांत आणि मालखाऊ सिंग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अधिकारी व माफियांच्या टोळीशी कोट्यावधी रुपयांची सेटिंग झाल्याचे वृत्त आहे. परिणामी गुन्ह्यातील आरोपी मोकाट फिरत असून अधिकारी त्यांना अटक करीत नसून पुन्हा माफियांची टोळी डिझेल चोरी करण्यास सज्ज झाले आहे. डिझेल तस्करी रॅकेटचे मुख्य सूत्रधार इस्तियान शेख व त्याचे पार्टनर कुंदन म्हात्रे, समीर पारंगे आणि प्रवीण आवटे आहेत. इस्तियान शेख मोठ्या जहाजामधून लहान नावांमध्ये डिझेल पुरवण्याचे काम करतो. कुंदन म्हात्रे स्थानिक परिस्थिती सांभाळतो, तर समीर पारंगे आणि प्रवीण आवटे सर्वत्र नजर ठेवून असतात. तर रोज चोरीचा लाखो रुपयांचा माल समुद्राच्या किनाऱ्यावर आणण्याचे काम समर्थ आणि प्रशांत करीत असतात. त्यांच्यासोबत 60 ते 70 साथीदार गण कामगार म्हणून काम करीत आहेत. समुद्राजवळील नियोजित स्थळावर टँकर पार्किंग केलेला असल्याने चोरीचा डिझेलचा माल लोडिंग करून लागलीच तेथून दुसरीकडे माल वाहतूक केली जाते. रोज चोरण्यात आलेले काही लाखो रुपयांचे डिझेल चोरीचा माल विकत घेणारा टँकर मालक सिंग नामक व्यावसायिक आहे. अवैध धंदा अनेक वर्षापासून केंद्रीय व राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांच्या मदत, प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि संरक्षणाखाली सुरू असतो. महिन्याला कोट्यवधी रुपयांची काळी कमाई करणाऱ्या संघटित टोळी केंद्र व राज्य शासनाच्या विविध कररूपाचा महसूल बुडवून देशाला डबघाईस आणण्याचे काम केंद्र व राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे सुरू आहे. स्थानिक पोलिसांपासून ते इतर सुरक्षा यंत्रणापर्यंत सर्वांनाच ते खिशात ठेवून काम करतात. डिझेल चोरी आणि तस्करीमुळे सरकारी महसुलांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान तर होतेच, तर सागरी सुरक्षेला थेट आव्हान निर्माण होते. तस्करीमुळे समुद्र किनाऱ्यावरील गस्त कमजोर ठरू शकते, ज्याचा फायदा घुसखोरीसाठी होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर सागरी सुरक्षा बळकट करणे आवश्यक आहे. सीमा शुल्क विभागाचे संबंधित अधिकारी, संबंधित पोलीस अधिकारी आणि माफियांच्या टोळी अधिकारी दिनांक 20 जानेवारी 2025 पासून आतापर्यंत त्यांचे मोबाईल क्रमांकाचे CDR, SDR, DUM आणि मोबाईल टॉवर लोकेशन्स, त्याचबरोबर व्हॉट्सअप या सोशल मीडिया ॲपवरील वार्तालाप, चॅटिंग याचे सर्वकष सखोल चौकशी करून खंडणी वसुली करणारे संबंधित केंद्रीय अधिकारी व माफियांच्या टोळीवर राष्ट्रहितार्थ कारवाई करणे आवश्यक आहे.